उमरगा तालुक्यातील गुंजोटी गावच्या वैभवात भर टाकणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंगळवारी 29 रोजी माजी मंत्री बसवराज पाटील बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शांतवीर लिंग शिवाचार्य वीरतेश्वर महास्वामी, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, युवा नेते शरण पाटील आदी मान्यवरांसह आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, सरपंच कौशल्य बेळमकर, घंटामठ विश्वस्त मंडळ अध्यक्ष बसप्पा माळगे यावेळी उपस्थित होते. यावेळी काशीपीठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी आपले आशीर्वाद वचनपर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महात्मा बसवेश्वर पुतळा समितीचे अध्यक्ष महेश देशमुख, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, सचिव सुनील हरगुळे, सदस्य शिवशंकर हरगुळे, चिनाप्पा माळगे, बाबुराव कलशेट्टी, विजय स्वामी, रवींद्र देशमुख, धीरज देशमुख, पिंटू पाटील आणि लिंगायत समाज बांधव यांसह गुंजोटी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन परमेश्वर सुतार यांनी केले. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा, जिल्हा धाराशिव.
महात्मा बसवेश्वर च्या प्रतिमेचं अनावरण आज महास्वामीजींच्या हस्ते होतोय. हे आजचा क्षण आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा हा दिवस आहे, क्षण आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं महास्वामीजींचं आपण टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. की अतिशय चांगला योग आहे की 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी या धर्माचा एक प्रचार करण्याच्या उद्देशानं, हेतून एक समाज सुधारक म्हणून त्यांनी खूप मोठं काम, कार्य या सगळ्या 12व्या शतकापासून आजतागायत आपण त्यांचे विचार जोपासण्याचं, वाढवण्याचं काम आपण सातत्याने या ठिकाणी करतो. आणि म्हणून त्याहीपेक्षा पूर्वीपासून ज्या पिढाची माणसं हा विचार, हा धर्म वाढवून एक मानव धर्म निर्माण करण्याचा प्रयत्न आमचे जगद्गुरूंनी जे अनेक कालावधीपासून या ठिकाणी करतायत, ते त्या बसवेश्वरांचं पुतळ्याचं अनावरण ज्या 12व्या शतकातला संत म्हणून त्यांनी जे नावारूपाला आले, नाव लौकिक केलं, ते मला वाटतं आजच्या या युगातले संत चंद्रशेखर शिवाचार्य महाराजांच्या हस्ते होतोय, हा एक अतिशय महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून हा योग उमरगा तालुक्यातल्या मंडळींनी, गुंजोटीकरांनी घडवून आणलं, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण पाहतोय की या देशामध्ये चार महात्मा होऊन गेले. महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा गांधी. आणि म्हणून अशा या चार महात्म्यांचं जन्म या देशामध्ये झाला आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या परीनं जेवढं या समाजाचं काम करता येईल, समाजाला दिशा देता येईल, न्याय देता येईल, त्या संबंधीचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व महात्म्यांनी आपल्या या देशामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा पुतळा, बसवेश्वरांचा हा पुतळा, मला वाटतं सातत्यानं शेकडो वर्ष तरुणाला एक प्रकारची प्रेरणा, दिशा दिल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आपण अनेक महात्म्यांचे, अनेक थोर पुरुषांचे, अनेक महामानवांचे आपण पुतळे या भागामध्ये उभा केलेले. आपल्याला माहिती आहे, मी औशाला आमदार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या लांजाना चौकामध्ये आम्ही बसवला. अनेक ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण नगरपालिकेसमोर उभा केला आणि आज बसवेश्वरांचा पुतळा या ठिकाणी उभा टाकतोय, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. मी मनस्वी त्यांना आपण या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आपल्यामध्ये आणि महास्वामीजींच्यामध्ये मी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन की आजचा हा दिवस आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय भाग्याचा दिवस आहे, महत्त्वाचा दिवस आहे. आणि महास्वामीजी आपल्यासाठी वेळ दिला आणि आपल्याला आशीर्वाद दिलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी परत एकदा या पुतळ्यांच्या समोर आणि महास्वामीजींच्या समोर नतमस्तक होऊन आजच्या या प्रसंगाला मनापासून शुभेच्छा देऊन, महास्वामीजींचं मनापासून स्वागत करून, आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करून, आपल्या गुंजोटीकरांचं, आमचे सर्व तरुण ज्यांचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, परंतु आपण मंडळींनी अनेक दिवसापासून हा पुतळा उभा करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी केला. अतिशय मनापासून, प्रेमानं, एक आदर भावनेनं या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी खूप मोठा प्रयत्न केला आणि आज एवढा मोठा एक ऐतिहासिक कार्यक्रम आमच्या या सर्व तरुण मित्रांच्या वतीनं होतोय, हे अतिशय मनापासून आपल्या सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या संयोजन समितीचे सगळे मित्र आणि त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि परत एकदा महास्वामीजींचं स्वागत करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.